मगापासून जे दौंडी देत होता ना मोठमोठ्याने, अहो ते पूर्णपणे बारकाव्याने ऐकले मी.
बर बर हा. ही काम
हा, मला चुटकीसारखं काम करते मी, चुटकीसारखं.
ते मित्रप्रेम तोडणार आहे का?
हा.
तिथं काय तुझी पुढे स्वयंपाक करायचा नव्ह.
हा. ते मित्रप्रेम तोडायचं आहे.
चुलावरची पोळी घन काम आहे.
हा.
समजा ही नाही जर तू काम केलं तुला उलटा फास आहे, उलटा.
मूर्खा, उलटा फास कुठे देतात का?
तसं नाही, मित्रप्रेम जर तोडता आलं नाही तर 10ला फाशी आहे आणि 11ला जेवाय सोडणार आहे.
आणि केलं तुझ्या आईचा नाला.
कितीला? मला फाशी द्या, 10ला फाशी.
ते बोकडाची फाशी नव्हे.
बोकडाची फाशी पाहिजे का तुला?
बरे ए जोडीदार, ए जोडीदार.
आल्या मित्र प्रेम तोडायला दिसाय चांगले आहे तर बरे आहे, जागी कोणाचं घर जाळलं.
नालायक.
कोणाचं घर जाळायचं? तुमच्या दोघांचे जाळू का?
तसं नाही जोडीदार, कसं आहे माहितीये का, कुणाची बुद्धी कुणाला वाटून येणार नाही.
आता कसं म्हटलं ना तुम्ही जरा हुशार दिसता.
आहे का नाही? म्हणजे तुम्ही मैत्री तोडणार.
अहो, एक बाई काय करू शकते ह्या देवाला सुद्धा कधी अंदाज लागला नाही.
हा. पण जर मैत्री तोडली नाही तर फाशीची सजा आहे, लक्षात ठेवा तुम्ही.
कशाला काळजी करताय?
असं ना?
आम्हाला काय करायचं?
हा.
काय तुला कसं करायचं तसं काय.
चला.
तुला काय संरक्षण पाहिजे का आमचं?
हा, पाहिजे ना.
हा?
तसं ना महाराजांकडे निव्याचं अजून येडा उचलायचा आहे.
आपण त्याला इथं विचारतो की अजून दरबारात बरं, चल.
तर नको विचारू, दरबारात गेल्यावर. चला या, या.
चल माझ्या संग चल, दरबारपर्यंत चल.
महाराजे.
महाराज, दौंड्यातून एक मुलगी आली आहे.
तुमच्या सांगितल्याप्रमाणे दौंडी दिली आम्ही.
तिला काय करू? दौंड्या अजून एक मुलगी आली आहे, तिला काय करू? आत घेऊन जाऊ का कसं करू?
आत घेऊन जातो.
आत घेऊन येऊ का म्हणतो?
काय बोलशील का?
आतमध्ये पाठवून दे.
पाठवू का? हो या मॅडम या.
असं ना, एक मिनिट इकडे या. महाराजांना नमस्कार केला तर चालतो का?
चालतंय या.
त्याला काय आता?
जा, काय चालतंय.
नमस्कार केला.
तर महाराजांचं मीटर जळलंय आता.
काय म्हणला?
काय सवाल?
हा, त्यांना नमस्कार करू.
नमस्कार करता गेला.
बघा महाराज मस्तीला आला वाटतं, महाराजांनी टकच लावली.
महाराजाचा ब्रह्मदेव खवळला आहे. महिना झालं घरला गेला नाही.
महाराज, महाराज लोकांचं लेकरू आहे महाराज.
त्याला तारा तुझं उद्घाटन हाय आज.
हीच ती मुलगी.
सेवक.
बोला महाराज.
आमच्या समोर उभं राहणं म्हणजे स्त्रीचं काय मोठं असावं लागतं.
हिला तपासून बघाय पाहिजे.
अहो, आता तुझ्या आईचा म्हणजे काळीज काळीज काळीज. बरोबर आहे महाराज, तुमच्या समोर उभं राहायचं म्हणजे काळीज मोठं पाहिजे, धाडस पाहिजे, धाडस.
धाडस पाहिजे.
खरंय.
ही स्त्री तरुण आहे आणि या वयात ते काम करू शकेल.
हा, कामाला चांगले.
याच आश्चर्यचकित नजरेनं पाहण्याचं कारण एक, आणि तुम्ही म्हणता महाराज बिघडलं.
तसं नाही हो,
तसं नाही मला तरुण आहे, पोरगी हुशार आहे असं वाटतंय आम्हाला तुझ्या बोलण्यावर.
ठामपणे ते काम करण्यासाठी आली आहे.
हो,
ताबडतोब तिला विडा उचलाय सांगा आणि तिच्या कामाला लागू द्या.
ठामपणे उचला तिला काय जीवन जीवन नको वाटतंय. हाय बरे आहे म्हणून काम करेल असं वाटतंय मला. हाय कामाला बरे दिसते, हाय काम करतील असं वाटतं.
काय करायचं?
विचार करून किड्याला हात घाल.
काय म्हणला
विड्याला हात घाल, विचार करून अजून विचार कर. मित्रप्रेम तोडायचंय, मित्रप्रेम.
तुम्ही? काय म्हणला? मित्रप्रेम तोडायचे.
हो हो, बर.
विडा तरी ठेवलाय. अहो मी काय मूर्ख आहे का? माझ्या तोंडावर मूर्ख म्हणून लिहिलंय का?
नाही नाही, बरोबर आहे.
मी इथपर्यंत आले म्हणजे माझ्या जीवाची काळजी मला आहे ना.
हा,
तुम्ही कशाला दोघं काळजी करताय?
उचला इडा.
मग तुला नको असलं तर उचल.
उचलू का? हवालदार, तुम्ही काय किडा? नाही नाही, विडा विडा. तुमच्या नादान मी पण वापरले नाही का, मूर्खासारखे काहीतरी बोलायला लागले.
किड्याचं ध्यान आलं का तुला?
नाही नाही, तुमच्या दोघांनी किडा चावल का म्हणलं देवा वाईट वाईट.
नाही, माझा आज का नाही उपास आहे.
आमच्या
हा खातोय, हा खातोय.
किडा
आ कुठं
मला पचना
कुणाच्या ह्याच्यात आणलाय किडा येऊन? विडा कुठल्या दुकानात आणलाय हो?
बर, असू दे. आता इडा उचललाय, आता कामाला लाग.
मला
असं ना
ती मैत्री तोडायची.
चांगला गड
हं, झाला कामाला.
जीवनात जायचे ही कामाला दिसते.
तुला तुला आम्ही लागणार आहे तुला.
तुम्ही नाही नाही, तुम्ही मला लागणार नाही.
तसं नाही, म्हणजे तुला काय संरक्षणाला वगैरे आम्ही लागणार?
हे नको का?
हा हो हो, बरोबर आहे. इडा उचलला, इडा. हे हातात हातात
हाताला जरा हातात तुमच्या वजन आहे ना, याचा हलका आहे.
कोणत्या हातात देते
हा हे हे
हा, महत्वाचा हातात घे की.
महत्वाचा हातात काय खाली ठेवायचा नाही. सोन्यासारखा इथं किडा चावल का तुम्हाला दिलाय, खाऊन टाका दोघं जणी.
किडा मला आता आवडना.
हवालदार, असं करा, मी जंगलामध्ये जाणार आहे म्हणजे तुमचं संरक्षण मला पाहिजे.
हा काय करायचं? बर, हो हो,
खरं एकटी गेले तर मला भीती वाटेल.
हा,
अहो वाघ, सिंह, हत्ती, घोडे नाही काय येणार
अगं जंगलात अनेक प्राणी असतात,
ए
आहे की नाही?
काय?
जंगलात हा हा हांडग हांडग लय,
मी एकटी बाई माणूस, मला थोडी भीती वाटणारच ना. लांडग म्हणाले मूर्खा.
लांडग लय आहे तर तिथं.
हा लांडग.
लांडग म्हण की.
तशी मी भेट नाही, पण काय करायचं नाही का, कधी कुठली वेळ येईल सांगता येत नाही.
हाय मी तुझ्या संग, माझं हत्यार आहे, गुप्त हत्यार ठेवलं मी.
काय म्हणला?
चला आहे,
हो, बाहेर काढत नाही मी ते.
बाहेर काढत नाही ना?
चला आचार सहित आहे.
कामाच्या टायमाला ते बाहेर काढत असतो.
चला चला, परदेशी जाऊया, चला.
काय?
बराच वेळ झाला, दिवसही मावळतीला जाण्याचा मार्ग ठरलाय. दिवस मावळण्या अगोदर आपल्या या जंगलातून बाहेर पडलं पाहिजे, पण अजूनही त्याचा पत्ता नाही. माझं मन मला सांगताय की तो येणार नक्कीच, काही ना काहीतरी माझ्यासाठी निरोप घेऊन. आणखी थोडा वेळ या ठिकाणी त्याची वाट पाहिलीच पाहिजे.
चंद्रकांत,
सूर्यकांत आलास? मला वाटलं होतं नक्कीच तू येणार. काय सांगितलं बाबासाहेबांनी?
काय सांगणार? जिथं जन्मदात्या मुलाचा धिक्कार केला मग मी कोण परका, एक सांभाळायला मुलगा. चंद्रकांत, मला वाईट कुठलं वाटतं माहित आहे तुला?
बोल.
ते म्हणाले माझा मुलगा असा फटकत फिरावा, हे राजगादी तुझ्या ताब्यात यावे म्हणून कारस्थान केलं आहे. मला दुःख वाटणार नाही का? मी एवढा नालायक का? मला तो सांग, माझ्या अशी वासना तर होईल का?
म्हणजे बाबासाहेबांनी अखेर तुलाही हद्दपारची सजा दिली असू दे.
नाही का तर मग?
अरे तिच्या पोटच्या मुलाचा त्यांनी विचार केला नाही, तिथं तुझ्यासारख्या एका सांभाळलेल्या मानस पुत्राचा ते काही विचार करतील.
बरोबर आहे तुझं.
आतापर्यंत एकटा होतो, आता एकाला दोघं झालो. असणार हीच आपली मैत्री शेवटपर्यंत टिकून या जगाला एक आदर्श आपण बनवून द्यायचा आहे.
वा, मला हेच पाहिजे होतं.
आता या जंगलातून बाहेर पडूया आणि आपण आपल्या मार्गाला लागूया. पण जंगलमधून बाहेर पडण्या अगोदर असणाऱ्या लाल बागेचं हे डोळे भरून रूप पाहूया. तो साईडला वाहणारा संत झरा आहे, त्या झऱ्यातलं थोडं पाणी पिऊ आणि नंतर आपण आपल्या मार्गाला मार्गस्थ होऊया.
चंद्रकांत,
सूर्यकांत, हे असणार फाल्गुन मासाचं ऊन आहे.
आपण ह्या जंगल, हो हो
पाहिलास ऊन किती कडक आहे. या उन्हाळ्याच्या दिवसात कित्येक वनस्पतीची उत्पत्ती होते. कित्येक वनस्पतीपासून काही ना काही तरी माणसाला या उन्हाळ्याच्या दिवसात फळं खायला मिळतात.
बरोबर आहे,
कोणत्या वनस्पतीची उत्पत्ती होते, कोणत्या वनस्पतीपासून कोणती फळं खायला मिळतात, आज याची मी तुला थोडक्यात माहिती सांगतोय.
बरोबर आहे. चैत्र मासा म्हटलं तर आता हे बघ, चैत पालवी म्हणतात ना, पाऊस नाही पाणी नाही पण पाला फुटलाय ना, त्याप्रमाणे प्रत्येक वनस्पती ह्या दिवसात होतेच तयार.
हो, तेव्हा आज मी तुला थोडी माहिती सांगतोय, चला.
फाल्गुन माशीत उन्हाळ्याचं ऊन. फाल्गुन माशीत उन्हाळ्याचं ऊन, मुसाफिर चालला पेठ रस्त्यान, गवती काट्याची आत अडचण, डौला वेल रुईच्या वर गेली आली. कुंदा पाहुण्याची झाली कापण, शिंपी हरळाच्या चोपी बाजून, बोर बाबळ चिंच जांभळ आंब्याचा बाण. फणस पांढरा न्यारा त्याचा बन, सागशेषाची कोरडी पान, कार करवंद झाड संगीन, खैर खजुराची झाली काटाला. चापचंदनाचा सुगंध वाऱ्याच्या झोकान झाड अर्जीशी तर झाली ना तुकडी माकड झाडावर पेटली तोट मोहन. नगर डोंगरा पाकराच ठाण मध्ये येतात झाड स्वभावन वीराला येत फार नुकसान वीराला नंदन जात वाळून गोंधळा ज्योतिबाला सासान मोती बसून. बघली धावतीले नाळी बाईच्या काळी कावळ्याची आई झाडावर जाई कोण दिसेना. झाडावर जाई कावळ्याची आई कोण दिसेना.
तेव्हा सूर्यकांत, या ठिकाणी आपण थोडा वेळ आणखी थांबूया.
हो चंद्रकांत,
जरा ऊन खाली झालं की आपण आपल्या मार्गाने मार्गस्थ होऊया.
असं ना?
हो.
आमच्या गावचे दुधेबावीचे बजरंग फोंडे यांनी ढोलकी चांगली वाजवली म्हणून 101 रुपये बक्षीस दिलाय. मी त्यांचा आभारी आहोत.
काय करायचं बाई, ह्या जंगलामध्ये आली पण चालून चालून माझी खूप पाय दुखू लागले. हो, पण इथे एक दोन मनुष्य दिसतात, त्यांच्याशी थोडासा संवाद साधावा. महाराजांनी सांगितलेले तीच हे दोन आहेत अशी माझ्या मनातली शंका आहे. ती काही वाया जाणार नाही, पण हो, जे आपल्याला काय काम करायला सांगितलेलं आहे ते पूर्णपणे चोख केलं पाहिजे, नाहीतर अहो फुकटचा जीव जायचा ना फसाला. हो, पण काहीतरी अक्कल चालवली पाहिजे. आता नेमकी कोणाला बोलवावं? हो, आता बोलवून चालणार नाही, त्यांची माझी काही ओळख नाही. पहिला त्यांना टाळीचा इशारा करते आणि मग त्यांच्याशी बोलते.
पाहिलं? अरे कोण तर परकी स्त्री आहे आणि टाळीचा इशारा तुम्हाला बोलवत्या, काय म्हणते ते पाहू दे. नमस्कार बाई.
हा नमस्कार.
माझ्याकडे काय काम आहे तुमचं?
तुमच्याकडं?
हा?
अहो तुमच्याकडे माझं काही काम नाही, मी तुम्हाला नाही बोलवलं.
म्हणजे माझ्याकडे तुमचं काही काम नाही?
नाही, मी त्यांना बोलवलं होतं.
म्हणजे माझ्या मित्राकडे आहे ना?
हा हा.
ठीक आहे. अरे जे काय काम आहे ते तुझ्याकडे आहे, माझ्याकडे नाही.
नमस्कार.
नमस्कार.
बोला, काय आपल्याला मदत हवी असेल तर अगदी मनात कोणत्याही प्रकारचा संकोच न आणता या ठिकाणी आम्हाला सांगा, आम्ही तुमची मदत करू.
अहो पण मी मदत का तुम्हाला मागू? नाही तुमची ओळख पाळख आणि मी कधी तुम्हाला पाहिलं नाही. मी खरं तर त्यांना बोलवलं होतं, तुम्हाला नाही.
ठीक आहे, म्हणजे आमच्या दोघांच काहीतरी फसगंमत झालेली दिसते.
हा हा हा.
ठीक आहे, मी त्याला पाठवून देतोय. जे काही तुमचं काम असेल ते त्याला सांगा.
हो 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 सांगते ना.
ठीक आहे. सूर्यकांत,
बोल चंद्रकांत.
मला वाटतं आपल्या दोघांना पाहून त्या बाईच्या मनामध्ये काय चलबिचल झाली मला माहित नाही.
मलाही तेच म्हणायचं आहे.
तिचं काम माझ्याकडे नाहीये, तिचं काम जे काय आहे ते तुझ्याकडे आहे. काय म्हणते पहा, आपल्याला ताबडतोब निघायचं आहे.
अरे मला अगोदर बोलवते, नंतर तुला बोलवते, काय गोड बघायला?
अरे थोडी काहीतरी तिच्या डोक्यात विचार असेल, त्या विचाराच्या भरामध्ये पहिल्यांदा तुला गेलास, तिला आठवलं नसेल, नंतर मला बोलवलं. ज्यावेळी तिच्या लक्षात आलं की तिचं काम तुझ्याकडे, त्यावेळी तिने तुला बोलवलंय.
ठीक आहे, जे काय काम असेल ते संपूर्ण येतो मी.
काय म्हणते ते पहा.
बाई, आम्हाला वेळ नाही.
हा बर,
जे काय तुमचं महत्वाचं काम आहे ते मला सांगा, मला लवकर जायचं आहे.
सांगते ना. अहो मला जे काही सांगायचंय ना ते तुम्ही कुणाला सांगायचं नाही.
हा हा, का वेळ आहे का तुम्ही?
का हो?
आपल्या दोघांशिवाय तर कोण आहे का आता?
असे ना,
मग मी कुणाला सांगणार? सांगा ना, मनात जे आहे ते सांगा, पण पट दिशे आवरून आम्हाला निघायचं आहे.
असे ना, मला सुद्धा वेळ नाही तितका.
हा असं ना, मग लवकर सांगा ना.
मला जे काही सांगायचे नाही ते तुम्ही कुणाला सांगायचं नाही.
अजिबात नाही.
मला जे काही सांगायचे ना ते तुम्ही कुणाला सांगायचं नाही.
हा, आता
जिरा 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 दा जी जिरा जी जिरा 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 दा जी जिरा जी जिरा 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 जी.
बाई काय वेळ.
परत नाही ना? मी जे काय सांगत्या कोणाला सांगू नका आणि गेली निघून. जाऊ दे, कोणतरी वेळ असेल, काय तर डोक्यावर परिणाम झाला असेल. चंद्रकांत, तर आपल्याला फार पुढे जायचं आहे. अरे कुठे तर पोटाचा उदरनिर्वाह केला पाहिजे.
हो, दिवस ही मावळतीला चाललाय. त्या दिवस मावळल्या अगोदर आपल्याला या जंगलातून बाहेर पडायचं आहे. पण आता या जंगलातून बाहेर पडत असताना आपल्या दोघांशिवाय तिसरा माणूस इथं कुणी आहे का?
अगदी बरोबर. अजिबात कोणी नाही.
मग आपल्या दोघांचा रस्ता जर कटायचा असेल, रस्ता जर पास लवकर करायचा असेल तर आपल्या दोघांमध्ये एखादा विषय काहीतरी हवा बोलत जाण्यासाठी चर्चा असावी.
हो हो, चर्चा असावी ना, चर्चा काय
त्या चर्चेमध्ये कधी रस्ता संपतो हे समजत नाही.
प्रवास पुरा होईल. बरोबर
तेव्हा सूर्यकांत, मला सांग, त्या मुलीनं तुला काय सांगितलं रे?
बोल.
कारण तिनं तुझ्या कानाजवळ तोंड आणून काहीतरी सांगत होती.
हा, त्याच्या हेच होय.
हा,
मला वाटलं काय महत्वाचा प्रश्न असेल म्हणून मी लक्ष
नाही रे, कारण तिने सांगितलेला जर विषय कळला तर त्यावरती आपण चर्चा करत करत निघू.
मग ते सांगायला पाहिजे. चंद्रकांत, ती बाई मला एवढंच म्हणाली, मी जे काय सांगते ते कुणाला सांगू नका.
अरे वा, म्हणजे इतकी महत्वाची गोष्ट आहे.
काय झालं?
हे बघ, तू मला सांग, मी कुणाला सांगणार नाही. ही गोष्ट आपल्या दोघांच्या मध्येच राहील.
आता काय मातीची भोक सांगू? चंद्रकांत, मी काय सांगतो जरा खुल्या कारण ऐक, पुढचा शब्द लाववा नको.
सांग ना,
ती स्त्री मला एवढंच म्हणाली की मी जे काय सांगते ते कुणाला सांगू नका.
काय म्हणाली? अरे मग मी तुला तेच सांगतोय ना, मी कुणाला सांगत नाही. हे बघ, तुझा जर माझ्यावरती विश्वास नसेल तर हवं तर मी तुला वचन देतो, या कानाची गोष्ट या कानाला कळणार नाही.
अरे कसलं वाईट. चंद्रकांत, माझ्यावर तुझा विश्वास नाही का?
अरे विश्वास आहे म्हणून तर मी तुला विचारतोय.
मग काय वेड्यासारखा करतोय?
मग सांग ना, काय म्हणाली ती?
परमेश्वर, आता काय सांगू याला? आता हा तर हा शब्दाशी अडून बसला आहे की मला सांगितलंच पाहिजे. चंद्रकांत, त्या परमेश्वराची शपथ घेऊन सांगतो, ती स्त्री एवढंच मला म्हणाली, मी जे काही सांगते ते कुणाला सांगू का?
सूर्यकांत, मी तुला शेवटचं विचारतोय, त्या स्त्रीनं तुला जे काही सांगितलं, एक तर तुला या ठिकाणी कथन करावं लागेल, नाहीतर माझा शेवटचा निर्णय तुला ऐकावा लागेल.
काय वेड्यासारखं करतोय
काय सांगितलं ते सांग.
चंद्रकांत, माझा ऐक रे. ती स्त्री एवढंच म्हणाली, मी जे काय सांगते ते कुणाला सांगू नका, एवढं सांगून ते निघून गेली.
एका बाईच्या नासक्या कुसक्या प्रेमा पुढे झुकला गेला. त्या बाईनं सांगितलेली गोष्ट आज तुम्हाला सांगू शकत नाही.
प्रेमासाठी काय बोलतोय चंद्रकांत?
हो, सत्य तेच बोलतोय मी. तुला आणखी एक वेळ शेवटचा विचारतोय,
नको रे, दृष्टीला कलंक लावू नको, माझा ऐक.
म्हणून जर दोस्तीला कलंक जर लागू नये असं तुला वाटत असेल तर त्या स्त्रीला काय सांगितलं हेच तुला या ठिकाणी सांगावं लागेल.
मी काय सांगू आता? अरे मी काय सांगू, माझ्याकडे शब्द नाही. चंद्रकांत, तुला शेवटचं सांगतो रे, ती स्त्री एवढं तुम्हाला म्हणाले, मी जे सांगते ते कुणाला सांगू नका. याच्या पलीकडे तिने मला काय सांग.
आजपासून तुझी आणि माझी दोस्ती संपली. तो मला नेलास आणि मी तुला दिलो. नीच नालायक माणसा, अरे तुझ्यासाठी मी जन्मदात्या बापाचा धिक्कार केला. असल्या आयुष्यावर माझ्या जीवनाला ठोकर मारली तर का? मला या जगाला दाखवून द्यायचा होता या जगात मित्रप्रेम किती सर्वश्रेष्ठ आहे.
अरे आहेत.
पण नाहीये, तुझ्यासारख्या एका बदफैली वागणाऱ्या मित्रामुळं असणाऱ्या या पवित्र मित्रत्व नात्याला कलंक आहे. त्या मित्रत्वाला कलंक लावण्यापेक्षा याच पावलीने माझ्या सासरवाडीला जातो, माझ्या पत्नीला घेतो आणि सुखाचा संसार करतो. पण मला तुझा एक काळा तोंड पुन्हा पाहायचं नाही. येतोय मी.
परमेश्वरा, कुठं जाणार? वा परमेश्वरा, एक आधार होता तोही सोडून गेला. कुठले माझे आई वडील मला सुद्धा माहित नाही. लहानाचा मोठा केला, जेव्हा माझा मित्र तो सुद्धा सोडून गेला. परमेश्वरा, अरे तो आहेस का कुठे जागा सोडून गेलाय? माझे का येत आहे तुला? मी काय करू परमेश्वरा? मी जरी तर दुःख करत बसलो तर रागाच्या भरात माझा मित्र गेलाय. जाता जाता एवढंच म्हणलं की मी सासरवाडला जाणार आहे. परमेश्वरा, त्याच्या जीवनात दगड धोपा होईल, जशी का सावली असते ना, त्या सावलीप्रमाणे त्याच्या पाठीमागे मी जाईल, पण त्याच्या केसालाही धक्का लागू देणार नाही. येतोय मित्रा चंद्रकांत, थांब थांब, येत आहे, थांब.
पाहिलं, या जगात कुणी कुणाचं नसतं हे आज कळलं मला. हे संपूर्ण जग स्वार्थानं बरबटलेलं आहे. प्रत्येकाला कशा ना कशाचा तरी स्वार्थ आहे. अरे ज्याच्यासाठी मी आयुष्याला माझ्या जीवनाला ठोकर मारली, जन्मदात्या बापाचा धिक्कार केला, त्याच हरामखोरानं आपल्याला अर्ध्या वाटेवरती साथ सोडली. पण असू द्या, जे विधी लिखित आहे ते कधी चुकत नसतं. त्या परमेश्वरानं माणसाच्या नशिबामध्ये जे भोग भोगायचे लिहिले ते भोगल्याशिवाय माणसाला माणूस म्हणून जगता येत नाही. कारण दुःखाचे काळे ढग आले की या सूर्याला सुद्धा आपलं तोंड झाकून रडावं लागतं. तिथं तुम्ही आम्ही माणसं आहोत. मी माझ्या सासरवाडीला आलोय, पण या ठिकाणी मलाही कुणी ओळखत नाही आणि मी कुणाला ओळखत नाही. पण पाहूया या ठिकाणी कुणी आहे का नाही, आणि नंतर आपण आपल्या पत्नीला घेऊन जावं आपल्या राष्ट्रामध्ये आणि त्या ठिकाणी सुखाचा संसार करून राहिलेलं आयुष्य जन्मदात्या बापाच्या आणि या जनतेची सेवा करण्यात घालवावं. राम राम.
असू दे असू दे.
मी ठेवाय दिलेला नाही.
काय
अरे बाबा, एकमेकाची ओळख नवीन माणसानं करून घेत असताना राम राम घालतात.
मी काय तुला घाल म्हटलंय का राम राम? का तुझ्या मनातच घातलं?
जात माणसातली दिसतच नाही.
काय नाही कुठं
अरे बाबा, मी तुमच्या राष्ट्रात आलोय. या राष्ट्रातून फेरफटका मारत असताना या राज्यातल्या राजाला भेटावं असं वाटलं म्हणताना या ठिकाणी आलोय.
तुझी काय तक्रार आहे का आमच्याकडं?
तुम्ही दारावरचीच ना पहारेकरी
गाढवची कुत्री कातड काढीन उभा
काय दर आलाय?
मुसलमानाला जी दर यायला सांगतो.
तुला खरं कोणी सांगितलं?
मी मुसलमान
पहारेकरी आता महाराज आहे.
हा हाय काय महाराज?
हा हा.
नाही नाही.